नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Study Focus यूट्यूब चॅनलवर. आज आपण सर्व स्पर्धा परीक्षेसाठी विचारले जाणारे अतिमहत्त्वाचे शंभर प्रश्नाचा सराव करणार आहोत. तर प्रश्न क्रमांक एक, मराठी भाषेचे लेखन कोणत्या लिपीत केले जाते? उत्तर आहे देवनागरी लिपी. प्रश्न क्रमांक दोन, जून एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये कोणत्या मोहिमेअंतर्गत भारतीय लष्कराने पंजाबमधील अमृतसर येथील सुवर्ण मंदिरातील अतिरेक्याचा बिमोड केला? उत्तर आहे ऑपरेशन ब्ल्यू स्टार. प्रश्न क्रमांक तीन, अटलांटिक महासागर पार करून भारताकडे जाण्याचा प्रयत्न करताना अमेरिकेतील खंडांचा शोध कोणी लावला? उत्तर आहे कोलंबस यांनी लावला. प्रश्न क्रमांक चार, महाराष्ट्र शासनाने कोणत्या साली छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला महाराष्ट्राची पर्यटन राजधानी म्हणून दर्जा बहाल केला? उत्तर आहे दोन हजार दहा साली. प्रश्न क्रमांक पाच, महाराष्ट्राचा सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणता आहे? कोयना. प्रश्न क्रमांक सहा, सूर्यमालेतील पृथ्वीनंतर क्रमाने येणारा ग्रह कोणता? तर मंगळ. प्रश्न क्रमांक सात, भारतातील पहिली कापड गिरणी कोणत्या ठिकाणी सुरू झाली? मुंबई या ठिकाणी. प्रश्न क्रमांक आठ, कोणत्या जिल्ह्यात सातपुडा पर्वताच्या रांगांना तोरणमाळचे पठार म्हणून ओळखले जाते? उत्तर आहे नंदुरबार. प्रश्न क्रमांक नऊ, भारतात लिंग गुणोत्तर निश्चित करताना किती पुरुषामागे स्त्रियांची संख्या मोजली जाते? उत्तर आहे एक हजार. प्रश्न क्रमांक दहा, पन्नास वर्षे ब्रिटिश राज्य तोवर टिकेल तर ना, हे उद्गार कोणाचे आहे? उत्तर आहे स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे. प्रश्न क्रमांक अकरा, मराठीतील पहिले वृत्तपत्र कोणते? उत्तर आहे दर्पण. प्रश्न क्रमांक बारा, भारतीय घटनेच्या कितव्या कलम घटना दुरुस्तीचे संबंधित आहे? उत्तर आहे तीनशे अडुसष्ट. प्रश्न क्रमांक तेरा, रक्तवाहिन्यामध्ये गुठळ्या निर्माण होणे या रोगास काय म्हणतात? उत्तर आहे थ्रोम्बोसिस.
प्रश्न क्रमांक चौदा, क्रांतिकारकांनी बारा मे अठराशे सत्तावन्न रोजी यास दिल्लीचा बादशाह म्हणून घोषित केले. कोणास? तर बहादूर शाह. प्रश्न क्रमांक पंधरा, रातांधळेपणा हा नेत्रविकार कोणत्या कारणाने होतो? उत्तर आहे अजीवनसत्वाच्या अभावामुळे. प्रश्न क्रमांक सोळा, ठक्कर बाप्पा यांनी कोणत्या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केले? उत्तर आहे आदिवासी कल्याण. प्रश्न क्रमांक सतरा, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीशांच्या नेमणूक करण्याचा अधिकार कोणास आहे? उत्तर आहे राष्ट्रपती. प्रश्न क्रमांक अठरा, महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात तांब्याचे सर्वाधिक साठे आढळतात? उत्तर आहे चंद्रपूर. प्रश्न क्रमांक एकोणीस, रोग निदान करण्याकरिता शरीरातील एखाद्या भागाचा तुकडा काढून त्याची तपासणी करणे यास कोणती संज्ञा आहे? उत्तर आहे बायोप्सी. प्रश्न क्रमांक वीस, दोन हजार बत्तीस साली ऑलिम्पिक कोणत्या देशात आयोजित करण्यात आली आहे? उत्तर आहे ब्रिस्बेन. प्रश्न क्रमांक एकवीस, पानिपतचे तिसरे युद्ध कोणत्या वर्षी झाले? उत्तर आहे सतराशे एकसष्ट. प्रश्न क्रमांक बावीस, चंद्र रोज आदल्या दिवसापेक्षा किती मिनिटे उशिरा उगवतो? उत्तर आहे पन्नास मिनिटे. प्रश्न क्रमांक तेवीस, तैनाती फौजेची पद्धत कोणी सुरू केली? उत्तर आहे लॉर्ड वेलस्ली. प्रश्न क्रमांक चोवीस, ज्येष्ठ नागरिक हेल्पलाईन सेवा क्रमांक कोणता आहे? चौदा हजार पाचशे सदुसष्ट. प्रश्न क्रमांक पंचवीस, महाराष्ट्रात विधानसभा मतदारसंघ किती आहेत? उत्तर आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी. प्रश्न क्रमांक सव्वीस, माउंट गिरनार हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे गुजरात. प्रश्न क्रमांक सत्तावीस, राष्ट्रीय विषाणू संशोधन संस्था कुठे आहे? उत्तर आहे पुणे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, छत्रपती शिवाजी महाराजांचा आंतरराष्ट्रीय विमानतळ छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ कुठे आहे? मुंबई. छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ कुठे आहे? तर मुंबई येथे आहे. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? उत्तर आहे एक ऑगस्ट एकोणीसशे बासष्ट रोजी. प्रश्न क्रमांक तीस, लोकसभा व राज्यसभा यांच्या संयुक्त बैठकीचे अध्यक्षस्थान कोण स्वीकारते? उत्तर आहे लोकसभा सभापती.
प्रश्न क्रमांक एकतीस, रत्नागिरी जिल्ह्याला एकूण किती किलोमीटरचा सागरी किनारा लाभलेला आहे? उत्तर आहे दोनशे सदतीस किलोमीटर. प्रश्न क्रमांक बत्तीस, एकोणीसशे वीस साली महाराष्ट्रातील पहिला साखर कारखाना कोठे सुरू झाला? उत्तर आहे बेलापूर, अहिल्यानगरमध्ये. प्रश्न क्रमांक तेहतीस, लालबाग गार्डन कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे कर्नाटक राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक चौतीस, लालगड पॅलेस कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे राजस्थान. प्रश्न क्रमांक पस्तीस, भंडारा जिल्ह्यातील अंबागड किल्ला कोणत्या तालुक्यात आहे? उत्तर आहे तुमसर. प्रश्न क्रमांक छत्तीस, भंडारा जिल्ह्यातील प्रसिद्ध गोसीखुर्द प्रकल्पाची पायाभरणी कधी झाली? उत्तर आहे ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी. प्रश्न क्रमांक सदतीस, कोणत्या घटना दुरुस्तीला मिनी कॉन्स्टिट्यूशन म्हणून ओळखले जाते? उत्तर आहे बेचाळीसवी घटना दुरुस्ती. प्रश्न क्रमांक अडतीस, भारत चीन देशाच्या दरम्यान चकमक झालेल्या चर्चेत असलेला गलवान प्रदेश भारताच्या कोणत्या केंद्रशासित प्रदेशात आहे? लडाख. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, भारतामध्ये मोबाईल सेवा कोणत्या दिवशी सुरू झाली? उत्तर आहे एकतीस जुलै एकोणीसशे पंच्याण्णव रोजी. प्रश्न क्रमांक चाळीस, ब्रिक्सचे मुख्यालय कोणत्या देशात आहे? शांघाई, चीनमध्ये. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, कोणत्या घटना दुरुस्तीनुसार पंचायत राज व्यवस्था बळकट करण्यात आलेली आहे? त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्तीनुसार. प्रश्न क्रमांक बेचाळीस, गडचिरोली जिल्ह्यामध्ये गोंडवाना विद्यापीठ कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आले? उत्तर आहे दोन हजार अकरा. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, तृतीय रत्न हे नाटक महात्मा फुले यांनी कोणत्या वर्षी लिहिले? उत्तर आहे अठराशे पंचावन्न. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, महाराष्ट्रातील कळसुबाई शिखराची उंची किती मीटर आहे? सोळाशे सेहेचाळीस मीटर. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, भारताचे पहिले भारतीय गव्हर्नर जनरल कोण होते? उत्तर आहे सी राजगोपालचारी. प्रश्न क्रमांक शेहेचाळीस, भारत आणि पाकिस्तानची फाळणी करण्यासाठी कोणती योजना वापरली गेली? माउंटबॅटन योजना. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, भारतातील कोणत्या राज्यात चहाचे सर्वाधिक उत्पादन होते? उत्तर आहे आसाम.
प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, भारतातील कोणत्या ठिकाणी सर्वात जास्त थंडी असते? लेह या ठिकाणी. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, जंतर मंतर भारतातील कोणत्या शहरात आहे? उत्तर आहे दिल्ली. प्रश्न क्रमांक पन्नास, भारतातील कोणत्या राज्यात तांदळाचे सर्वाधिक उत्पादन होते? उत्तर आहे पश्चिम बंगाल. प्रश्न क्रमांक एकावन्न, भारतातील सर्वात महागडे शहर कोणते आहे? उत्तर आहे मुंबई. प्रश्न क्रमांक बावन्न, बीज माता या टोपण नावाने कोणास ओळखले जाते? उत्तर आहे राहीबाई पोपेरे. प्रश्न क्रमांक त्रेपन्न, भारतातील हरित क्रांतीचे जनक कोणाला म्हणतात? उत्तर आहे एम एस स्वामीनाथन यांना. प्रश्न क्रमांक चोपन्न, जगातील सर्वात मोठा खंड कोणता आहे? उत्तर आहे आशिया. प्रश्न क्रमांक पंचावन्न, जगातील पहिले विद्यापीठ कोणते आहे? उत्तर आहे तक्षशिला विद्यापीठ. प्रश्न क्रमांक छप्पन, जगातील सर्वात जुना धर्म कोणता आहे? सनातन धर्म. प्रश्न क्रमांक सत्तावन्न, जगात सर्वात आधी छापील चलन कोणत्या देशात जारी केले? उत्तर आहे चीन. प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न, जगातील कोणत्या देशाने पुस्तक सर्वप्रथम काढले? उत्तर आहे चीन. प्रश्न क्रमांक एकोणसाठ, जगातील कोणत्या देशाचे अंतराळात कृत्रिम उपग्रह ठेवणारा पहिला देश ठरला आहे? कोणता देश? तर रशिया. प्रश्न क्रमांक साठ, जगातील कोणत्या व्यक्तीने विमानाचा शोध लावला? उत्तर आहे राईट बंधू. प्रश्न क्रमांक एकसष्ट, जगातील पहिले पॉवर हाऊस कोठे स्थापन झाले? उत्तर आहे यू एस ए. प्रश्न क्रमांक बासष्ट, व्हॅली ऑफ फ्लॉवर्स कोठे आहे? चामोली. प्रश्न क्रमांक त्रेसष्ट, मकराना संगमरवरी खाणी कोठे आहे? उत्तर आहे राजस्थान या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक चौसष्ट, भारतातील पहिली तेल विहीर कोठे आहे? उत्तर आहे दिग्बोई, आसाम या राज्यामध्ये. प्रश्न क्रमांक पासष्ट, रणजी ट्रॉफीची सुरुवात केव्हा झाली? एकोणीसशे चौतीस पस्तीस. प्रश्न क्रमांक सहासष्ट सहासष्ट व्लादिमीर पुतीन हे कितव्यांदा रशियाचे राष्ट्राध्यक्ष म्हणून निवडून आले? तर पाचव्यांदा. प्रश्न क्रमांक सदुसष्ट, राज्यसभेत महाराष्ट्रासाठी एकूण किती जागा आहेत? एकोणीस जागा.
प्रश्न क्रमांक अडुसष्ट, वुमन्स इंडियन असोसिएशनची स्थापना केव्हा झाली? उत्तर आहे एकोणीसशे सतरा. प्रश्न क्रमांक एकोणसत्तर, महाराष्ट्रातील कोणता खडक ज्वालामुखी प्रकारचा आहे? बेसॉल्ट खडक. उत्तर आहे बेसॉल्ट खडक. प्रश्न क्रमांक सत्तर, महाजन सभेची स्थापना कोणी केली? उत्तर आहे सुब्रमण्यम अय्यर यांनी. प्रश्न क्रमांक एकाहत्तर, मानव धर्म सभेची स्थापना कोणी केली? उत्तर आहे दादोबा पांडुरंग यांनी. प्रश्न क्रमांक बहात्तर, महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी हत्तीरोग संशोधन केंद्र आहे? तर उत्तर आहे वर्धा. प्रश्न क्रमांक त्र्याहत्तर, मुंबई शेअर बाजाराची स्थापना कधी झाली? तर उत्तर आहे अठराशे पंच्याहत्तर साली. प्रश्न क्रमांक चौऱ्याहत्तर, कुचिपुडी नृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे? उत्तर आहे आंध्र प्रदेश. प्रश्न क्रमांक पंच्याहत्तर, मधुबनी चित्रकला पेंटिंग कुठली आहे? तर बिहार या राज्याची. प्रश्न क्रमांक शहात्तर, बटाटा हे शब्द बटाटा हा शब्द कोणत्या परकीय भाषेतून मराठीमध्ये आला? उत्तर आहे पोर्तुगीज. प्रश्न क्रमांक सत्याहत्तर, लाल रक्तपेशी कशात तयार होतात? उत्तर आहे अस्थिमज्जेत. प्रश्न क्रमांक अठ्याहत्तर, लाल रक्तपेशीचे आयुष्य किती असते? उत्तर आहे एकशे वीस दिवस. प्रश्न क्रमांक एकोणऐंशी, पांढऱ्या रक्तपेशीचे आयुष्य किती असते? उत्तर आहे एक ते चार दिवस. प्रश्न क्रमांक ऐंशी, पचलेले अन्न कशाने शोषले जाते? उत्तर आहे लहान आतडे. प्रश्न क्रमांक एक्क्याऐंशी, पित्त कशाद्वारे स्राव होतो? उत्तर आहे यकृताद्वारे. प्रश्न क्रमांक ब्याऐंशी, जीवनसत्व अ कशात साठवले जाते? तर उत्तर आहे यकृतामध्ये. प्रश्न क्रमांक त्र्याऐंशी, शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती आहे? तर यकृत. उत्तर आहे यकृत. प्रश्न क्रमांक चौऱ्याऐंशी, सर्वात लहान ग्रंथी मास्टर ग्रंथी तर कोणती आहे? तर पिट्युटरी. प्रश्न क्रमांक पंच्याऐंशी, मानवाच्या फासळ्यांची संख्या किती आहे? तर बारा जोड्या. प्रश्न क्रमांक शहाऐंशी, सरदार वल्लभभाई पटेल राष्ट्रीय पोलीस अकॅडमी कोठे आहे? हैदराबाद येथे.
प्रश्न क्रमांक सत्याऐंशी, आहारात लोह खनिजाचे प्रमाण कमी असल्यास कोणता आजार होतो? तर उत्तर आहे ॲनिमिया. प्रश्न क्रमांक अठ्ठ्याऐंशी, एल I C ही संस्था कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर विमा या क्षेत्राशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक एकोणनव्वद, क्योटो करार कशाशी संबंधित आहे? पर्यावरण पर्यावरणाशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक नव्वद, जागतिक चिमणी दिवस कोणता? तर उत्तर आहे वीस मार्च. प्रश्न क्रमांक एक्क्याण्णव, महाराष्ट्र राज्याच्या उत्तर सीमेवर कोणता डोंगर स्थित आहे? तर सातपुडा. प्रश्न क्रमांक ब्याण्णव, एस आर पी एफ ची स्थापना कोणत्या ठिकाणी झाली? तर पुरंदर या ठिकाणी. प्रश्न क्रमांक त्र्याण्णव, भारतीय संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते. प्रश्न क्रमांक चौऱ्याण्णव, नाबार्ड प्रत्यक्षपणे डॅश डॅश ला पतपुरवठा करते. तर को कशाला, कोणाला? तर राज्य सहकारी बँक यांना. प्रश्न क्रमांक पंच्याण्णव, पंढरपूर येथे चोखामेळा धर्मशाळा कोणी बांधली? तर उत्तर आहे संत गाडगे बाबा यांनी. प्रश्न क्रमांक शहाण्णव, भारताचा प्रथम नागरिक कोण असतो? उत्तर आहे राष्ट्रपती. प्रश्न क्रमांक सत्त्याण्णव, राज्य राखीव पोलीस दलाची स्थापना कोणत्या साली झाली? एकोणीसशे अठ्ठेचाळीस. प्रश्न क्रमांक अठ्ठ्याण्णव, सतराशे एकोणनव्वद मध्ये सुरू झालेले मुंबई प्रांतातील पहिले वृत्तपत्र कोणते? बॉम्बे हेराल्ड. प्रश्न क्रमांक नव्याण्णव, सेज डॅश डॅश विकासाशी संबंधित आहे. तर कशाच्या विकासासाठी? तर उद्योगधंदे. प्रश्न क्रमांक शेवट आणि आपल्या आजच्या सेशनचा शेवटचा प्रश्न, विद्यापीठ कायदा कोणत्या कमिशनच्या शिफारशीवर आधारित आहे? तर रॅले कमिशन. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि आजचा आपला व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या अभ्यास करणाऱ्या मित्रांना शेअर करा.